नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, नवरात्र सुरू झाली. आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि पिवळा कलर आहे आज नवरात्रीचा. तर उपवासासाठी आपण डिश बनवतोय. तर चला ना, कच्च्या पपईपासून आपण मस्त असा उपवासाला चालणारा हलवा बनवतोय. तर चला, त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर इथं बनवायचं आपल्याला हलवा, उपवासाचा हलवा बनवायचा आहे आणि मस्तपैकी सर्व तयारी करून घेतली. तर इथं घेतली कच्ची पपई, थोडीशी डोळा पडलेली, तर एक वाटी साखर, 2 विलायची, तूप, दूध आणि खवा. जास्त काही साहित्य लागत नाही. तर बघू शकता याचे पूर्णपणे आपण सालं काढून घ्यायचे. तर बटाट्याचे साल काढतो आपण त्याने. तर मस्त इथं मी पपईचे पूर्ण सालं काढून घेतले आणि छानपैकी इथं ही कट करून घ्यायची आता. तर कच्ची पपई कट करायला थोडासा त्रास होतो, बघू शकता तुम्ही. तर मस्त इथं हळूवार कट करून घ्यायची. ते याच्यातल्या आतल्या ब्यासुद्धा आपण काढून घ्यायच्या, जास्त काय बी निघाली नाही तर थोडंफार काय असतं ते चमच्याच्या साहाय्याने आपण काढून घेणार आहे. थोडीफार इथं डोळा पडलेली त्याच्यामुळे थोडीशी लालसर दिसते. आपला किससुद्धा खूप सुंदर दिसतो किसल्यानंतर. तर बघू शकता, काही हरकत नाही, तुम्हाला कच्ची भेटली तर कच्च्या याचंसुद्धा करू शकता तुम्ही. आणि इथं छोट्यातली छोटी आपण किसणी घेतली, छोट्या छोट्या फोडी करून आणि छानपैकी इथं किसून घ्यायचं. तर बघू शकता कच्च्या पपईला जास्त वेळ लागतो किसण्यासाठी. तर बघू शकता ह्या पद्धतीने हळूवार आपण किसून घ्यायची, जेणेकरून पपई किसताना सुद्धा हातातून निसटत असते. तर सावकाश इथं किसायची आणि कच्ची आहे त्याच्यामुळं जास्त वेळ लागतो किसण्यासाठी. तर छानपैकी बारीक किसणीनेच किसून घ्यायचं. तर मोठ्या किसणीने किसलं तर शिजायला जास्त वेळ लागतो. मस्त किस पडतो आणि ह्याच पद्धतीने आपण सगळे आता फोडी करून छोट्या छोट्या किसून घेणार आहे. तर सगळ्या आपण पपईच्या छोट्या छोट्या फोडी केल्या आणि छानपैकी किसून घेतल्या. तर बघू शकता तर मस्त इथं किस आपला रेडी झाला आता. आणि किससुद्धा किती कलरफुल दिसतो बघू शकता. थोडंसं पपईला डोळा पडलेला होता त्याच्यामुळं. तर मस्त किस तर तयार झाला. लगेचच आपण आता कढईत गरम करायला ठेवली आणि लगेचच आपण आता परतून घेऊ. तर कढई छानपैकी गरम झाली, लगेच 1 ते 2 चमचे आपण इथं तूप घालून घ्यायचं. तर छोटे चमचे, जास्त तुपाची गरज नाही आहे. तर छोटे छोटे चमचे आपण 1 ते 2 चमचे इथं तूप घालून घेतलं. छोटे 2 विलायच्या आपण असे तोंड फोडून घालून घेतले.
लगेचच इथं किसून घेतलेला आपण इथं किस घालून घ्यायचा. तर इथं 2 वाट्या इथं किस भरला तर आपण त्याला 1 वाटी आपण इथं साखर वापरणार आहे आणि त्याच्या छोटी वाटी आपण खवा वापरणार आहे. तर असा आपण अंदाज घेतलेला आहे. आणि एक मोठं फुलपात्र भरून आपण दूध घेतलं तर दूध कमी जास्त लागू शकतं. 2-3 मिनटं आपण फुल गॅसवरच परतून घ्यायचं, जेणेकरून त्यातलं पाणी वगैरे राहतं ते एकदम पटकन लगेच सुके होत्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने आणि एकसारखं हलवायचं जेणेकरून लागल्या गेला नाही पाहिजे. तर बऱ्यापैकी आपला किस आता परतला गेला, जेणेकरून आपण मोठ्या गॅसवरसुद्धा परतून घेतला आणि थोडंसं कमी गॅसवरसुद्धा परतून घेतला 2-3 मिनटं. आता छान परतला गेला तुपावर, लगेचच आपण दूध घालून घ्यायचं. दूध मिक्स केलं का लगेचच आपण साखरसुद्धा घालून घेणार आहे, जेणेकरून किस, दूध आणि साखर एकत्र शिजवून घ्यायची. तर गोड कितपत तुम्ही खात्या त्या पद्धतीने गोड साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर झाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनटं छान असं मंद गॅसवर शिजवून घ्यायचं. तर बघूया कितपत शिजलं. तर मस्त असं आपले आता किस शिजल्या गेला. तर बघू शकता बारीक किसणीने केल्या तर ह्योच फायदा होतो, जेणेकरून झटपट आपला किस शिजल्या जातो, जास्त वेळ लागत नाही. लगेचच आपण इथं छोटी वाटी भरून खवा घेतला, तो खवा घालून घ्यायचा. तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही दूध पावडरसुद्धा 2-3 चमचे घालू शकता ह्या स्टेपला आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर पुन्हा परत आपण आता खवा घालून घेतलं तर पुन्हा झाकण ठेवून थोडीशी वाफ करून घेणार आहे. गॅस हा कमी ठेवायचा आणि मस्त अशी वाफ करून घेतली आपण. तर छान असं आपलं तर खवा, दूध आणि किस मस्त मिक्स झाला आणि बऱ्यापैकी सुकंसुद्धा झालं. तर बघू शकता. शेवटी आपण आता गॅस बंद करायचा, ते एक छोटा चमचा तूप घालून घ्यायचं आणि परत पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर आपला आता हा कच्च्या पपईचा हलवा आता रेडी झाला. तर बघू शकता मस्त असा मऊ शिजल्या गेलासुद्धा. चला तर आपण आता डिशमध्ये काढून घेऊ.
तर बघू शकता खूप सुंदर लागतो आणि खूप करायलासुद्धा सोपा आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तर ह्या नवरात्र चालू झाली तर 5-6 दिवस नक्कीच टिकतो. तर दुसरी आपण डिश बनवली तिखट, तर गोड आपल्याला तोंडी लावण्यासाठी इथं हलवा नक्कीच तुम्हाला मदत करीन आणि बघू शकता झटपट होतो. तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही ह्या नवरात्रामध्ये कच्च्या पपईचा हलवा नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.